स्वामी समर्थ मित्रांनो, नवऱ्याला आनंदी ठेवणं तसं तर खूप सोपं असतं, कारण नवरा हा बायकोपेक्षा खूप कमी गोष्टीने समाधानी होत असतो. त्याला बायकोकडून खूप कमी अपेक्षा असतात. नवरा बायकोच्या नात्याची रेशीमगाठ असते ती फार नाजूक, पण लग्न झाल्यानंतर नातं फुलत जातं तशी ही गाठ घट्ट होत जाते. आपली जोडी ही परमेश्वरानं स्वर्गातच बनवली असा जरी विश्वास असला तरी हे नातं प्रत्यक्षात टिकून राहण्यासाठी नवरा बायको यांनाच प्रयत्न करावे लागतात. हे प्रयत्न काय याचं काही आदर्श स्वरूप नाही. अमुक एक पुस्तक, अमुक एक माहितीपट, अमुक एक व्याख्यान नवरा बायकोचं नातं कसं टिकवावं, त्यातील प्रेम, आदर, विश्वास कसा वाढवावा हे सांगता येत नाही. पण नवरा बायकोच्या नात्यावर झालेला अभ्यास आणि संशोधन सांगतं की काही अशा सवयी आहेत ज्या नवरा बायकोच्या नात्यावर सकारात्मक परिणाम करतात. त्याचा फायदा दोघांमधलं नातं घट्ट होण्यावर, एकमेकांमधील प्रेम वाढण्यासाठी होतो. या सवयी फक्त बायकोलाच असाव्या, नवऱ्यानेच पाळाव्या असं नसून दोघांमध्येही त्या असायला हव्यात असं अभ्यास सांगतो. आणि दोघांपैकी एकाला जरी या सवयी असल्या तरी तो किंवा ती आपल्या जोडीदाराला समजून घेण्यास, नातं टिकून ठेवण्यास, नात्यातील प्रेम, ताजेपणा यास उपयोगी ठरतात. थोड्या ज्या ठराविक सवयी आहेत त्या जर तुम्ही केल्या तर नवरा आनंदी राहील. मग कोणत्या गोष्टी कराव्या लागतील तर त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही महत्त्वपूर्ण माहिती शेवटपर्यंत बघा आणि शेअर करायला विसरू नका. स्वामी नक्की आपल्यावरती कृपा करतील. नंबर 1, नवऱ्याच्या नात्यातील म्हणजे जवळील मंडळी, सासरचे सर्वजण यांच्याशी अतिशय प्रेमाने वागा. त्यांच्यात आणि तुमच्यात मतभेद वाढू देऊ नका. नंबर 2, दर रविवारच्या सुट्टीच्या दिवशी त्याच्याकडून घरातील काही मदत हवी असेल तर प्रेमाने विनंती करा, तो कामात नक्की तुम्हाला मदत करेल. नंबर 3, घरातल्या परिस्थितीचा रडगाणं त्याच्यासमोर सतत मांडू नका. दुसऱ्याचे गुणगान त्याच्यापुढे गाऊ नका. हे नवऱ्याला अजिबात आवडत नाही. माझ्या मैत्रिणीला फोर व्हीलर आहे, ती सारखी बाहेर जेवण करायला जाते. अशा प्रकारे सतत तुम्ही दुसऱ्याचे कौतुक त्याच्याकडे करत बसू नका. नंबर 4, दोघांमध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद होत असेल आणि नवरा भयंकर चिडला असेल, अशावेळी तुम्ही माघार घ्या, चढाओढ करू नका. त्याचा राग निघून जाऊ द्या, मग तो शांत झाल्यावर तुमची बाजू त्याला समजावून सांगा. तो नक्की समजावून घेतो, कारण दोघांनीही एकाच वेळेस बोलणं खूप मोठ्या वादाचं कारण बनू शकतं. त्यामुळे स्वतःवर संयम ठेवायला शिका. कोणत्याही नवऱ्याला उलटं बोललेलं कधीच आवडणार नाही. उलट त्याला मान सन्मान देण्याचा प्रयत्न करा आणि त्याला दाखवून द्या तुमच्या मनात त्याच्याबद्दल किती आदर आहे. नंबर 5, तू कुठे जात आहे, काय करत आहे, कोणत्या मित्रासोबत बोलत आहे, प्रत्येक प्रश्न त्याला विचारू नका. सतत फोनवरून त्याला तुम्ही जर त्याला व्यवस्थित समजून घेत असाल असे त्याला वाटले तर तो स्वतःच तुम्हाला प्रत्येक गोष्टीची आवश्यक माहिती देईल. तुम्हाला या सर्व गोष्टी समजणे हा तुमचा हक्क आहे. त्याला जर वाटत असेल तर तो स्वतःहून तुम्हाला सर्व गोष्टी सांगेल, सर्व गोष्टीची माहिती देईल. त्यासाठी तुम्ही ते स्थान नवऱ्याच्या मनात आधीच निर्माण करा. त्याला विश्वासात घेऊन आपल्या सर्व गोष्टीची जाणीव करून द्या. तुमचं देखील त्याच्यावर खूप प्रेम आहे. माझ्या जीवनात तुमचे खूप महत्त्व आहे. कारण नवरा बायको म्हटले की भांड्याला भांडे हे लागतच असतं. म्हणून कोणत्याही गोष्टीवरून सतत वाद घालणं अत्यंत चुकीचं आहे. मग दोघांनाही त्रास होतो आणि मनस्ताप करून घ्यावा लागतो. त्यामुळे सुरुवातच करू नका, म्हणजे भांडण होणारच नाही. प्रत्येक वेळेस स्वतः समजून घेण्याचा प्रयत्न करा. नवऱ्यालाही दाखवून द्या की तुम्ही देखील खूप शांत राहता आणि संयमी राहता. नवऱ्याला वाटेल की आपण एवढं बोलून सुद्धा बायको काहीच बोलत नाही, ती किती चांगली आहे, असा तुमचा नवरा म्हणेल. त्याला आवडणारे पदार्थ खाऊ घाला, त्याला आवडणारे पदार्थ बनवायला शिका. म्हणतात ना, प्रेमाचा मार्ग हा पोटातून असतो. म्हणून पोटात जर तुम्ही चांगले चांगले पदार्थ त्याच्या आवडीचे त्याला करून खायला घातले तर तो नक्कीच आनंदी होईल आणि तुमच्यावर प्रेम करू लागेल. कधीही राग राग करणार नाही. म्हणतात ना, चांगलं नातं असल्यावर ओलंही जळतं आणि वाळलंही जळतं, पण वाईट झाल्यावर काहीच जळत नाही. अगदी तसंच हा प्रकार आहे की जर तुमचं नातं, तुमचं वागणं चांगलं असेल तर तुम्ही त्याच्याकडून काही कळत नकळत चुका झाल्या तरी तो सुद्धा मोठ्या मनाने समजून घेईल, कधीच रागराग करणार नाही. आपल्यामुळे त्याला समाजात मान खाली घालावी लागेल असे कृत्य करू नका. चार लोकांमध्ये त्याचा अपमान होईल असे वागू नका. वारंवार त्याच्यावर आपला हक्क गाजवू नका, त्याला कमी लेखू नका. प्रत्येक परिस्थितीही त्याच्यासोबत उभे राहा आणि एक मैत्रीण म्हणून सतत पाठिंबा द्या. थोडं त्याच्या चुकांकडे दुर्लक्ष करा, कारण चूक आपल्याकडून सुद्धा होऊ शकते.
कधीतरी त्याला आवडणारी गोष्ट तुम्ही केली पाहिजे. वेळोवेळी स्वतःला चांगले ठेवा. उगीच आळशी बनून स्वतःचा काहीतरी अवतार बनवून घेऊ नका. त्याच्यासमोर सतत व्यवस्थितच असायला पाहिजे हे लक्षात ठेवा. त्याचे आई-वडील, त्याची बहीण, त्याचा भाऊ याबद्दल थोडीशी काळजी व्यक्त करत चला, म्हणजे त्याला चांगले वाटेल. कारण आपल्यावर कोणते संकट आले तर तोच आपल्या पाठीशी उभा राहतात. त्यामुळे थोडंसं त्याच्याकडेही लक्ष द्यावं. जर त्याच्या आईवडिलापासून तुम्ही दूर राहत असाल तर वेळोवेळी त्याच्या आईवडिलांना फोन करा, कारण ते देखील तुमच्या आईवडिलाप्रमाणेच आहेत.